नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री नागराजा नागनाथाची भरली भव्य यात्रा. तर मग चला जाऊया श्री क्षेत्र नागझरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या गावच्या श्री नागनाथ मंदिर संस्थान श्री नागराजा नागोबाचे दर्शन घेण्याला.
आता आपण जात आहोत नागझरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील नागदेवतेच्या यात्रेमध्ये प्रवेश करत आहोत.
नागझरी हे गाव लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यात असून नांदेड, परभणी, बीड अशा चार जिल्ह्याच्या सीमेवर बसलेले हे गाव आहे. अतिशय सुंदर व छोटेसे गाव, टुमदार गाव. या गावाला खूप प्राचीन अशी संस्कृती लाभलेली आहे. येथे प्रतिवर्षी नागपंचमीच्या दिवशी लाखो भाविक भक्तांची दर्शनासाठी अलोट अशी गर्दी झालेली दिसते. तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रीयाळ षष्टीच्या दिवशी भव्य दिव्य अशी कुस्त्याची दंगल, कुस्त्याचा फड रंगलेला असतो. तर मग चला भाविक भक्तांनो, आपण पाहूया श्री नागनाथ राजाची नाग नागराजाची भव्य अशी यात्रा व घेऊया नागोबाचे दर्शन व पाहूयात नागझरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील भव्य दिव्य यात्रा. आपण अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी जर नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व दररोज ताज्या घटना घडामोडी पहा.
लक्ष राजकुमार वाघमारे यांच्याकडून.
पण नागनाथ महाराजांच्या समोर आलेले आहोत. या ठिकाणी नागनाथांचं दर्शन होत आहे.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेकडो वर्षापासून चालत आलेला हा नागझरी येथील यात्रेचा नागपंचमी निमित्त चालत आलेला हा उत्सव या ठिकाणी जवळपास लाखो भाविक दरवर्षी दर्शनाला येतात. हा असा उत्सव आहे की या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक हा दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आणि या ठिकाणी नवसाला पावणारा नागोबा म्हणून या देवस्थानाचं वैशिष्ट्य पूर्ण आजूबाजूच्या चार जिल्ह्यामध्ये असल्यामुळं चार जिल्ह्यातून भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं अवघ्या दोन वर्षामध्ये एक भव्य दिव्य असं हेमाडपंथी दगडी मंदिर बांधकामाचा संकल्प गावकऱ्यांनी केलेला आहे. जवळपास दोन कोटी रुपये खर्च करून उभा करण्यात येणारं हे मंदिर अवघ्या काही महिन्यामध्ये उभा टाकणार आहे. त्यासाठी गावकऱ्यांचे प्रयत्न चालू आहेत. दरवर्षी
भाविक भक्तांना त्यांच्या जे काही वाहन आहेत जवळपास नागझरी या गावापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर ठेवावं लागत आहेत आणि तिथून छोटे छोटे लहान लहान मुलं घेऊन र वरपडत परपडत यावं लागत आहे.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
त्याकरता गावकरी मंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभाग लातूर जिल्हा काही नियोजन करील का?
आमचं तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत या मंदिराचं अवघ्या काही दिवसामध्ये रूपांतर होणार आहे आणि ते झाल्यानंतर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गा नागनाथ संस्थान आणि ग्रामपंचायत कार्यालय नागझरच्या वतीनं आम्ही निश्चितच तो प्रश्न आम्ही सोडवणार आहोत.
तर माऊली, आपलं नाव काय?
नाथराव इपर. नाथराव इपर.
आपण इथं सेवेकरी आहात काय?
हा, शिव.
या मंदिराविषयी थोडक्यात जुनी काही परंपरा असेल ती सांगा.
जुनी परंपरा म्हणजे इथं काय पहिलं नागोबा का ते मंदिरा घरी जळायला जरी बाया बसल्या, आमची आजी सांगायची, तर नागोबा निघायचा गावाला. का ते दार नव्हते पहिले, मंदिराला चुना लावला त्यावेळेसच गावाला बांध बांधकामाला सुरुवात केली.
सर, आपलं नाव?
उद्धव इपर.
सर, उद्धवरावजी ज्ञानोबा इपर साहेब यांच्याकडे आपण जाऊया आणि पाहूया त्यांचे काय म्हणणं आहे मंदिराविषयी. काही जुनी संकल्पना माहीत आहे का?
जुनी संकल्पना असं सांगतात मंदिराविषयी आमचे पूर्वज की आमचं गाव जे इथं आहे हे इथं नव्हतं अगोदर आणि आता जे गाव आहे ह्याच्या पश्चिम साईडला होतं आणि देव हा इथंच होता. पण पूर्वज सांगतात की त्या गावामध्ये होते त्यावेळेस चार चार पाच पाच आठ आठ दहा लेकरं व्हायचे, पण ते जगायचे कमी. मग असं प्रत्येकाने विचार केला की असं का होतंय, तर एका वयस्कर माणसानं सांगितलं की आमच्या स्वप्नात येऊन देवानं सांगितलेलं आहे की तुमचं जे मलमूत्र आहे, घाण आहे, ते माझ्या डोक्यावर येते आणि त्यामुळे तुमचे वंश वाढत नाहीत. तर तुम्ही काय करा की माझ्या खालच्या दिशेला म्हणजे पूर्व दिशेला येऊन बसा. तर आज कमीत कमी दोनशे वर्षापेक्षा जास्त कदाचित त्यावेळेस आमचं गाव खाली येऊन बसलं, म्हणजे त्यावेळेस जुनी झरी म्हणतात आणि आता हे नवीन झरी आहे. तर नदीच्या पूर्व दिशेला गाव आहे आणि नदीच्या पश्चिम दिशेला देव आहे. आणि ह्या देवाचं आमच्या समोरच जवळपास चाळीस वर्षापूर्वी छोटंसं बांधकाम झालं होतं, पण तेव्हा <clears throat> बांधकाम ते थोडंसं व्यवस्थित नसलं वाटल्यामुळं सर्व गावकऱ्यांनी आता मिळून हा नवीन मंदिराचा संकल्प केलेला आहे आणि पूर्ण हेमाडपंथी पूर्ण दगडामध्ये मंदिर बांधकाम करण्याचं आम्ही ठरवलं आहे आणि ते मंदिर बांधकाम चालू पण आहे.
धन्यवाद सर. नागेशनाथ मंदिराच्या बाहेर मुलाखत घेत आहोत. चला जाऊया, यात्रा काय.
तर आता आपण आलेले आहोत नागझरी यात्रा. नागझरी यात्रेमध्ये आता आपण पाहूया, ही खवय्येगिरीची लीला आहे. अख्ख्या तीन जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले शंकरनाना भजेवाले यांचे चिरंजीव आहेत आणि असेच खवय्येगिरीचे मानकरी ते गंप आहेत. पोलीस पाटील तिथे चला पुढे येऊया. पट्टेकरी जाधव पाटील हे आता आपण आलेले आहोत. उत्तम असा खवय्येगिरीचे लीला त्यांची पाचवी पिढी आहे. दूर जाण दुरून इकडे ये, दूर जाण तिकडून इकडे. अशाच नवनवीन ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आपण मारतायत, खूप छान उड्या मारतायत. आता एन्जॉय त्यांना कुठेही मिळणार नाही. तो सर जी, आपका शुभ नाम?
हाँ बोलिए। राम सर हम बोलते हैं, राम मिर्जा करके।
जी, आप यहाँ पर ज्ञानदीप एकेडमी में आप कोच है, तो आप थोड़ा इंट्रोडक्शन दे देंगे?
जी, मेरा नाम राम सर है, मैं झारखंड से आया हुआ हूँ और ज्ञानदीप एकेडमी में हमको दस साल करीब हो गया है यहाँ पे। हम
फार फार झालं या गावामध्ये दोन ते तीन हजार लोकवस्ती असेल, परंतु या ठिकाणी मंचकरावजी ज्ञानोबाजी इप्पर साहेब जे की सध्या तमिळनाडूमध्ये आहेत, त्रिपुरा राज्यामध्ये डी आय जी म्हणून सेवेला आहेत आणि इतकं सुंदर असं गाव आहे. या गावामध्ये सुंदर असं आपण पाहिलं कुठेही गर्दा गोंधळ नाहीये एकदम. आमचे किन्नर भगिनी या ठिकाणी आलेले आहेत, तर पाहूया आपण एका आपण किन्नर भगिनीला बोलूया आपण. आपलं नाव?
नमस्कार, मी लोह्याहून बोलते, मी नजर किन्नर बोलते.
नमस्कार.
आम्ही सर्व लोह्याचे किन्नर लोक आहात. या माझं म्हणण्याचं तात्पर्य आहे की काय नाव आहे?
हे नागझरी गाव खूप प्रसिद्ध आहे. खूप जुनं मंदिर आहे महादेवाचं इथं. मी दहा वर्षापासून इथं मागायला येते. मी लोह्याची आहे. माझं नाव सोनू देवकर आहे आणि मी इथं खूप दिवसापासून इथं मागायला येते आणि इथं खूप असे आजूबाजूचे खेड्याचे लोक येतात.
आणि तीन जिल्ह्यामध्ये, तीन जिल्ह्याच्या छोट्यास एक छोटंसं खेड आहे, तीन जिल्ह्याच्या एक छोट्याशा नाजूक बाउंड्रीवर खेड आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना तिकडल्या म्हणजे मोठ्या मोठ्या जिल्ह्यांच्या तिकडल्या तालुक्यांना माहीत नाही, पण इकडल्या बाजूच्यांना सर्व खेड्यांना तालुक्यांना छोट्या छोट्या माहीत आहे. त्यामुळे सर्वजण येतात भाविक भक्त आणि मंदिर पण खूप पुराण आहे. एवढंच धन्यवाद.
धन्यवाद.
पण या, दर्शन घ्या.
येऊ का?
Thank you काका.
आणि आम्हाला न्यूज.
या ठिकाणी पाहूया वंजारी युवा सेना प्रमुख. सर, आपलं नाव?
माझं नाव ओमी पर आहे. मी नागझरीचा रहिवासी आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या गावामध्ये खूप मोठी यात्रा भरली जाते आणि गावामध्ये लाखो म्हणजे.
आपण हनुमान चौक नागझरी, हनुमान चौक नागझरी या ठिकाणी आलेले आहोत. हा घड्याळीचा सेल लागलेला आहे. खूप छान यात्रा आहे. तिकडे तिकडे यात्रा छान लागलेली आहे. आणि आता इकडे हे युवा कार्यकर्ते. चला आपण जाऊया, सेल पाहूया. हा हनुमान चौक गणपती मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि इथं आपण सेल पाहूया. सुंदर असा सेल लागलेला आहे. खूप सुंदर सेल लागलेला आहे. भांडे आहेत, बसणं आहेत. चला पाहूया सेल. परभणी जिल्ह्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते नामदेवरावजी जाधव यांच्याशी आपण नागझरीच्या यात्रेमध्ये अचानक भेट झाली आहे. पाहूया. दादा, आपण कशाला आलो इथं?
दर्शनाला आला. दरवर्षी दर्शनाला येत असतो.
म्हणजे प्रतिवर्षी आपण नागराजाचे दर्शन येता?
शंभर टक्के.
धन्यवाद दादा. तर आपण आता गणपती चौकामध्ये थांबलेले आहोत. तर गणपती चौक मारु हनुमान मंदिर, जुना हनुमान मंदिर आहे. या चौकामध्ये एक नागराजाचे भक्त आहेत. पाहूया तरी काय म्हणतात ते. आपलं नाव?
विजय रानबाईपर, नागझरीचाच आमच्या देवाचं दैवत आहे.
हा, चल.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.